आळा. कुठ दिसेना मला माझा भीम, कुठ दिसेना मला माझा भीम. येते येते सदा त्याची आठवण, कुठ दिसेना मला माझा भीम. आ कुणीतरी सांगा माझी हाक, कुणीतरी सांगा हाक माझी ऐकया, मला निरोपाची द्या. कुठं तो चिराये कोठ तो माझा भीम सखया. आ दया गणाने केली दया, त्याची आठवण कुठ दिसेना मला माझा भीम, कुठ दिसेना मला माझा भीम. येते येते सदा त्याची आठवण, कुठ दिसेना मला माझा भीम. गरिबाच्या साठी देहा जिजाविला, दुःख भोगुनी जीवा, सांगवत नाही आयुष्य पुरेना, इतिहास द्यावया. करणी बाबाची, करणी बाबाची किती सांगूया, त्याची आठवण कुठ दिसेना मला माझा भीम. येते येते सदा त्याची आठवण, कुठ दिसेना मला माझा भीम. एक वेळा देई भेट भीमराया, एक वेळा देई भेट भीमराया, नको सोडू बा माया, तुझ्या वाचुनी नाही कोणी आम्हा ज्ञान द्यावया, तोची समाधान विनवितया, तोची समाधान विनवितया त्याची आठवण कुठ दिसेना मला माझा भीम. आ कुठ दिसेना मला माझा भीम. येते येते सदा त्याची आठवण कुठ दिसेना मला माझा भीम. जय भीम.